पुण्यातल्या गेल्या चार दिवसात सुरू असलेल्या या मुसळधार पावसाचा तडाखा पुण्यातल्या ऐतिहासिक अशा फुलेवाड्याला सुद्धा बसलाय. मुसळधार पावसामुळे ऐतिहासिक फुलेवाड्याला त्याचा फटका बसला. सततच्या पावसामुळे वाड्याच्या छतावरची कौलं आणि लाकडी भाग सुद्धा निखळून पडलेत. प्रशासनानं याची त्वरित दखल घेऊन जतन आणि दुरुस्तीची कामं हाती घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. तर तातडीने फुलेवाड्याची दुरुस्ती हाती घ्यावी अशी मागणी आता नागरिकांकडून येते. मात्र फुलेवाड्याचं नेमकं किती नुकसान झालंय, आपले प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्या सोबत आहेत. निलेश, आपण बघितलं की ऐतिहासिक असा फुलेवाडा आहे, अनेक पर्यटक फुलेवाड्याला भेट देतात. इतकंच नाही तर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा सगळा जीवनपट आपल्याला इकडे बघता येतो. मात्र फुलेवाड्याचंच मोठं नुकसान झालंय. प्रशासनानं काही तातडीनं कारवाई करायला आता सुरुवात केली आहे का, काही आश्वासन मिळतंय का?
नक्कीच मनुश्री, खरं तर मागील तीन दिवसांपासून पुणे शहरामध्ये अवकाळी पाऊस हा तुफान बरसतोय. एवढंच नाही तर आतापर्यंत इतिहासामध्ये अवकाळी पावसाचे जे आकडेवारी बघितली तर एकशे सहा मिलीमीटर जे पाऊस आहे तो या मे महिन्यात झाल्याची नोंद झालेली आहे आणि त्याचाच परिणाम जो आहे तो फुलेवाड्यातल्या काही प्रमाणात ब बसलेला आपल्याला मिळतो. फुलेवाड्यातला जो छत आहे त्याला या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. माझ्या पाठीमागं जर बघितलं तर महात्मा ज्योतिराव फुलेंचा जो चौथरा आहे, चौबृत आहे, त्याच्या वरचा जो भाग आहे, कंप्लीट डोक्याच्या वरचा जो भाग आहे त्यातले कौल आणि जो लाकडी भाग आहे तो या ठिकाणी निखळलेला आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. खरं तर दोन दिवसापूर्वी या परिसरामध्ये एवढी दु दुर्घटना झाली नव्हती, मात्र आता जर बघितलं तर जो काल रात्री जे पाऊस झालेला आहे त्या पावसाच्या परिणामामुळे या परिसरातला वाडा जो आहे, वाड्यातला अनेक जे भाग आहेत ते या ठिकाणी निखळलेले पाहायला मिळतात. विशेष करून छतावरचा जो भाग आहे, कौल असेल किंवा लाकडी भाग असेल, तो या ठिकाणी निखळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर महात्मा ज्योतिराव फुलेंचा जो जीवनपट सांगणारा या ठिकाणी जे चित्र उभं करण्यात आलेलं आहे तो जो भाग आहे त्याचा हा छतावरचा भाग आहे तो या ठिकाणी निखळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. फुले वाडा जो आहे तो बघितला तर ऐतिहासिक वाडा आपल्याला पाहायला मिळतो आणि या वाड्यामध्ये निसर्गाचा फटका म्हणता येईल आपल्याला, पावसाचा जो फटका आहे तो मोठ्या प्रमाणात बसलेला पाहायला मिळतो आणि ही जी नुकसान झालेलं आहे हे ताबडतोब दुरुस्त करण्याची जी मागणी आहे ती नागरिकांनी केलेली आहे. कारण अनेकांचं हे श्रद्धास्थान आहे, अनेक पर्यटक जे येतात ते या ठिकाणी येत असतात, नतमस्तक होत असतात, मात्र अशा ठिकाणी जर दुर्घटना दुरावस्था असेल तर ते कुठंतरी खेदजनक म्हणता येईल. खरं तर हा निसर्गाचा फटका असला तरी हे तातडीने दुरुस्त करण्याचं काम करणं गरजेचं आहे. अगदी चौथऱ्याच्या वरचा जो भाग आहे तोच या ठिकाणी निखळलेला आपल्याला पाहायला मिळतो. हे जर तातडीने नाही केलं तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पावसाचं प्रमाण आहे ते वाढणार आहे. कदाचित हे जे दुरावस्था आहे ही वाढण्याची शक्यता आहे. हे आणखीन निखळण्याचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळं महानगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल त्यांनी तातडीने हे जे काम आहे हे दुरुस्त करणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी अनेक पर्यटक जे येतात ते देशाबाहेर बाहेरातून पण येत असतात. त्यामुळे हे चित्र जे पाहायला मिळतंय ते आपल्याला वाईट पद्धतीनेच पाहायला मिळतंय. ठीक आहे, निसर्गाचा जरी फटका बसला असला तरी हे तातडीने दुरुस्त करण्याचं गरज आहे. कारण कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कारण छत आहे, कदाचित ते ढासळलं तर या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते, लोकांना इजा होऊ शकते.